श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकोणचाळीस. भट्टोबासांनी प्रथम पाहिलेल्या वस्त्राची प्रशंसा. एके दिवशी सर्वज्ञ म्हणाले, वानर्या, तुम्ही पैठणला जा हो, पदराचे कापड कापड घेऊन या. उन्हाळा ऋतू होता. सर्वज्ञांनी आपला सदरा, टोपी, धोतर, चपल्या असे भट्टोबासांना दिले. भट्टोबास म्हणाले, जी जी, मी नाही घालणार सर्वज्ञांचे कपडे. सर्वज्ञ म्हणाले, घ्या व्यवहारू तो व्यवहार घ्या व्यवहारू तो व्यवहाराची व्यवहारेची सिद्धी जाये की गा. मग भट्टोबासांनी सर्व गोळा करून बगलेत घातले. सर्वज्ञांना दंडोते केले, श्रीचरणा लागले. मग निघाले. पैठणला आले आणि कपडे अंगात घातले. मग बाजारात गेले. कापड पाहिले, ते थोडे पातळ होते. मग दुसरे पाहिले, ते घेतले. गावाबाहेर आले. सदरा काढला, धोतर सोडले, उपरणे काढले, गोळा करून बगलेत घातले बगलेत घातले. मग सर्वज्ञांजवळ आले, दंडोते घातले, श्रीचरणा लागले. कापड सर्वज्ञांसमोर सर्वज्ञांपुढे ठेवले. सर्वज्ञांनी कापड पाहिले. भट म्हणाले, जी जी, पाय पाहिल्याने पाहिले, ते थोडे पातळ होते, चांगले वाटले नाही. मग दुसरे घेतले. सर्वज्ञ म्हणाले, तेच चांगले होते, धुवून भरले असते. तेव्हा औसा म्हणाली, अहो स्वामी जगन्नाथा, आपण दुरे दूरचे पाहता, दूरचे ऐकता, तर आपण काय सर्वज्ञ आहात? सर्वज्ञ म्हणाले, हावत. आणि हा काय नायका? हो जी स्वामी जगन्नाथा म्हणून श्रीचरणा लागली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.